कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर शिवारातील मांढरे वस्ती येथे शासनाच्या इरिगेशन विभागाच्या वतीने उच्च न्यायालयाच्या आदेशाने मागील वर्षी मार्च महिन्यात अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्यात आली होती. त्यात 55 अतिक्रमणे काढण्यात आली होती. त्यानंतर पुन्हा त्याच जागेवर काही विस्थापितांनी पत्र्याचे शेड उभे केल्याने ते अतिक्रमण काढण्यासाठी सोमवारी इरिगेशन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांचा फौजफाटा सोबत घेत पोकलेन आणि जेसीबी घेऊन अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू केली. मात्र त्या ठिकाणी विद्रोही आदिवासी महासंघाचे दिलीप बर्डे यांनी अधिकाऱ्यांना अतिक्रमण काढण्यासाठी आलेल्या पोकलेन आणि जेसीबी मशीनसह परत पाठवले. त्यामुळे अतिक्रमण हटवायला अधिकारी आले आणि एका पठ्ठ्याने त्यांना माघारी धाडले अशी चर्चा परिसरात सुरू झाली. दिलीप बर्डे यांनी अतिक्रमण काढण्यासाठीचे शासनाचे सर्व नियम अधिकाऱ्यांना सांगताच त्यांनी ती मोहीम थांबवल्याने अनेकांचे संसार उघड्यावर येण्यापासून सध्या तरी वाचले आहेत.
होती. ह्या मुद्द्यावर आपली कारवाई पूर्ण झाली होती एक वर्षापूर्वी.
थोडं मागे या ना दादा.
आपण कोर्टाला ॲफिडेविट दिलं की आम्ही कंटेम्प्ट, तुमच्यावरती जे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट दाखल केलं होतं सामनेवाल्याने, त्याने आणि तुम्ही कोर्टाला ॲफिडेविट दिलं की आम्ही निष्कासित केले. एक वर्षापूर्वी ही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. साहेब, आता ऐका ना आमचं.
26 मार्च.
आता तुम्ही आमचं इतका वेळ नाही ऐकलं कोणाचं, तर माझं ऐक. मी चुकीचा असेल तर माझ्या गुन्हा दाखल होईल, बरोबर?
थोडं मागं.
मी कायदेशीर बोलतोय तर माझं कायदेशीर बोलणं ऐकून घ्या. एक वर्षापूर्वी हा आदेश झालेला आहे कोर्टाचा. त्यावेळेस आपण आणि सामनेवाला दोघांनी पण कॉम्प्रोमाइज करून ॲफिडेविट दिलं कोर्टाला की आम्ही एक पुढच्या 4 आठवड्यात ते अतिक्रमण काढून घेतो. कोर्टाने ओरली ऑर्डर पास केली, बरोबर? आणि कोर्टाने जो चालू दावा होता तो बंद केला, बरोबर? त्यानंतर तुम्ही कोर्टाला इथं अतिक्रमण काढून त्याचे फोटो आणि त्याची सगळी व्हिडिओ शूटिंग कोर्टाला देऊन ॲफिडेविट दिले का आम्ही कोर्टाच्या एका नियमाप्रमाणे किंवा कोर्टाला दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही अतिक्रमण निष्कासित केलं. म्हणजे court as it is proceeding एक वर्षापूर्वी संपली. या आदेशाचा आणि आत्ताच्या याचा लांब लांब दुरान्वये काही संबंध नाही. आता एक मिनिट, पोलीस कोण आहे रे? एक वर्षापूर्वी पूर्णपणे संपुष्टात आलेली. तिचा आणि आजच्या परिस्थितीचा दुरान्वये काही संबंध राहिलेला नाही, कारण Rama versus State of Maharashtra, supreme कोर्टाचं जजमेंट.
थोडं मागं दादा.
त्याच्यामध्ये काय सांगितलंय का मी the limitation act 1963 article 134 काय सांगतो की जोपर्यंत या जमिनीत आमच्या विरोधात कोणी जात नाही तोपर्यंत मी त्यात या कायद्याचा तलवार म्हणून वापर नाही करू शकतो, पण ढाल म्हणून वापर करू शकतो. ज्या दिवशी मला या जमिनीमधून बाहेर केलं जाईल, निष्कासित केलं जाईल किंवा काय केलं जाईल, त्या दिवसापासून मला त्याच the limitation act 1963चा आर्टिकल 64-65 लागू होतो. आणि 64-65 लागू झाला की त्यानंतर आमच्या विरुद्ध सामनेवाल्याने जाऊन कोर्टात याचिका दाखल करायला पाहिजे.
गेल्या अनेक पिढ्यांपासून सर्व कुटुंब याच जागेवर राहत होते. मात्र काही वर्षापूर्वी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले. तरी देखील अतिक्रमण न काढल्याने येथील संदीप झुंबर उगले यांनी इरिगेशन विभागाच्या विरोधात अवमान याचिका छत्रपती संभाजीनगर येथील औरंगाबाद खंडपीठात दाखल केली. त्याचा निकाल 24 डिसेंबर 2022 रोजी लागला असून त्यानंतर मागील वर्षी मार्च महिन्यात इरिगेशन विभागाच्या वतीने सदर अतिक्रमण काढण्यात आले होते.
सदर विस्थापित कुटुंबांनी अनेक आंदोलन उपोषण केले, मतदानावर बहिष्कार टाकला. त्यानंतर आमदार आशुतोष काळे यांची भेट घेतल्यानंतर आमदार काळे यांनी मुर्शदपूर शिवारातच 2 एकर जागा या सर्व कुटुंबांसाठी उपलब्ध करून दिली अशी माहिती मिळाली. मात्र या अतिक्रमणधारकांनी सदर जमिनीवर जाण्यास नकार दिला असल्याचे बोलले जात आहे. मात्र आम्हाला जमीन उपलब्ध करून न दिल्याचे विस्थापित लोकांचे म्हणणे आहे.
दिवशी आमच्या स्वतः वस्तीवर येऊन त्याने आम्हाला दम दिला साहेब. त्या संदीप झुंबर उगले त्याने तिकडे येऊन दम दिला आणि आम्ही एवढं रावण्या करून आता या लोकांना सांगू राहिल तरी हे लोक आमच्या अजिबात ऐकना. डायरेक्ट वैयक्तिक दुश्मन की आम्ही तिकडं इरिगेशनला गेलो होतो, तो तिकडं होता, त्याच्या वस्तीवर होती हे साहेब लोक. हे त्याच्याकडं पैसे देऊन कार्यक्रम चालू आहे, त्याच्याकडे जात आहे. आम्ही त्या इरिगेशनला गेलो की तिकडं जायला राहत्या. त्यांनी ना आम्हाला इतकं येड्यात काढले ना, आता आम्हाला अक्षरशः जागा नाही राहिला. त्यांनी आम्हाला फार असं येड्यात काढले आणि दम देतो येऊन एकल्या बाई माणसाला, मला स्वतः दम दिला आणि तुमच्या वकिलाला पैसे भरले तो असं म्हणे 50,000 रुपये भरले म्हणे आणि तो गैरहजर केलं म्हणे. आम्ही भांडण लायला होतं तर हे लोकांना तो परस्पर भऱ्या दाबितो, परस्पर भऱ्या पैसे भरितो, गरीबाचा तळतळाट घेऊन राहिलो द्यायचं. आम्हाला प्यायचे पाणी सुद्धा आमची लय हाल करीतो साहेब तो.
काय सांगाल?
आम्ही 50 वर्षापासून राहते. मी माझी पिढी तरी 50 वर्ष, माझ्या आजी, माझ्या आजोबा त्यांची 3 पिढ्या गेल्या इथं आणि एकदा अतिक्रमण होऊन झालेलं आहे. पण आम्ही नियमानुसारच बसलो, इरिगेशन कडूनच बसलो. तरी आता हे लोक आम्हाला काही नोटीस वगैरे काहीच न देता आणि बळच मशीन घेऊन येले पैसे भरून.
शासकीय अधिकारी म्हणता आम्ही नोटीस दिले मागच्या वेळेस अतिक्रमण काढलं होतं, कोर्टाचा आदेश आहे.
नाही नाही, खोटे नोटीस, खोटं होतं, त्याच्यावर सही शिक्के काहीच नव्हते. संदीप उगले नाही का, त्यांनी त्या लोकांना पैसे देऊन आणि हे लोक आहे ना पैशावर पाठवले, त्यांनी पैसे देऊन पाठवले हे लोक. हे ना 5 मिनिटं सुद्धा कागदपत्र पाहस दम काढी ना, डायरेक्ट जेसीबी लावले आमच्या घरांना. अत्याचार चालू केला. अर्धा तास काढू नाही शकत काही, एवढे दिवस थांबले, 2-3 पिढ्या, एक अर्धा तास थांबू नाही शकत काही आमच्यासाठी. आणि आम्हाला कानून कायदेशीर की ते यांनी का बरं दाखवी ना आम्हाला आदेश, आम्हाला का म्हणून दाखवी नाही आदेश? आमच्याकडे मागू राहिले का वरून हायकोर्टाचा आदेश आहे ना, असं आहे तसं आहे. पण आम्हाला सगळं माहिती आहे का संदीप उगले पैसे भरून हे लोक बोलवेले. हा,
मागच्या वेळेस अतिक्रमण काढलं, त्यानंतर तुम्ही राहायला कुठं होतात, काय सांगाल?
राहायला आम्ही मग झाडा जोडांखाली 2-3 महिने उघड्या पसाऱ्यावर राहिलो. पण ज्यांना जागा होते ते गेले. आता राहिले आमचे 10-15 घर, आम्हाला जागा नसल्यामुळं आम्ही बसलो मग इथं, ते बी इरिगेशन कडून बसलो. तेव्हा त्यांनी काहीच नाही बोलले ना. आता डायरेक्ट अचानक मशीन घेऊन येईल ते.
आमदारांनी काही प्रयत्न करून जागा उपलब्ध करून दिली असं देखील माहिती आहे.
नाही नाही, आमदारांनी नाही काहीच नाही दिलं, त्यांनी काहीच नाही केलं आमच्यासाठी.
त्यांनी जागा दिली मागच्या वेळेस काही लोकांनी सांगितलं.
खोटी होती ते, खोटी बातमी होती ती, जागा दिली ती खोटी बातमी होती ती.
कोणी येऊन सुद्धा पाहिना ना, काय नाही कोणी नाही.
हा, कोणी येऊन सुद्धा पाहिलं नाही का कुठं राहत्या कुठं नाही, सगळे बेघर झाले, कोणी भाडोत्री कोणी काय, हा लावकडे व्हायला लागले. सगळे आदिवासी गरीब आहे आणि कोणाच्या भाडं जायना काय जायना. तर आम्ही ना इरिगेशन कडून बसेले साहेब, आम्ही आमच्या मनाने नाही बसले.
दरम्यान अधिकाऱ्यांनी सोमवारी सकाळी अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू केल्यानंतर अतिक्रमणधारकांनी विरोध केल्याने झटापट देखील झाली. त्यानंतर एकलव्य विद्रोही महासंघाचे दिलीप बर्डे तेथे पोहोचल्यानंतर बराच वेळ त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि संविधानिक भाषेत नियम समजावून सांगितल्यानंतर इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना तेथून काढता पाय घ्यावा लागला. इरिगेशन विभागाने पोलीस प्रशासनाला कळवल्यानंतर अतिक्रमण काढताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आणि तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी आपल्या फौजफाट्यासह सुरक्षा पुरवली.
माननीय उच्च न्यायालयामध्ये छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये PIL दाखल झालेली होती 912 55/2021. तर PIL दाखल जी झाली तिचा एक आदेश आहे 24 नोव्हेंबर 2022चा. हे अतिक्रमण काढण्यासाठीच PIL दाखल होती. तर हे अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही एक तारीख फिक्स करू आणि त्या तारखेच्या अनुषंगाने पोलीस डिपार्टमेंटकडून आम्हाला सफिशियंट पोलीस प्रोटेक्शन मिळेल असं एक आम्हाला कोर्टाकडून लेखी आदेश प्राप्त झालेले होते. त्या अनुषंगाने आम्ही 26 मार्च 2023 24 26 मार्च 2024ला आपण अतिक्रमण काढण्यापूर्वी अतिक्रमणधारकांना नोटीस दिलेला होता व त्यांना पुरेसा वेळ दिला होता त्यांनी त्यांचं सामान काढून घेण्यासाठी. त्या अनुषंगाने आपण 26 मार्च 2024ला अतिक्रमण काढलं. इथं पक्के घरं होती जी आपण काढलीत आणि काढत असताना त्यावेळेला संबंधित अतिक्रमणधारकांनी आपल्याला खूप सहकार्य केलं आणि त्यांनी त्यांचं सामान त्यावेळेला काढून घेतलं आणि आपण त्या अनुषंगाने आपण पूर्ण इथलं अतिक्रमण काढलेलं होतं. परंतु एक त्यानंतर 2 ते 3 महिन्यानंतर पुन्हा अतिक्रमणधारकांनी इथं येऊन अतिक्रमण केलेलं आहे. तरी आपण यांना 21 जानेवारी 2025ला नोटीस दिली आहेत. त्यावेळेला संबंधितांनी काहींनी नोटीस घेण्यास नकार दिला, तर आपण संबंधितांच्या घरांना नोटीस चिपकवलेल्या होत्या आणि त्यांना आपण 7 दिवसाचा वेळ दिलेला होता की तुमचं काय सामान असेल ते काढून घ्या, आम्ही 7 दिवसानंतर अतिक्रमण काढणार आहेत.
पुन्हा या ठिकाणी अतिक्रमणाची कारवाई होते, कसं बघताय, काय सांगा?
विषय मौजे मुर्शदपूर मांढरेवस्ती या ठिकाणी इरिगेशन डिपार्टमेंटची काही जागा आहे. त्या जागेवरती गेली मागची 50-60 वर्षापासून अनुसूचित जाती जमातीचे इथं या ठिकाणी वास्तव्य आहे. अतिशय पक्की स्वरूपाची घरे असताना कुणीतरी बेजबाबदारपणे आणि चुकीचा कोर्टाचा निकाल शासनासमोर ठेवून या लोकांची मागच्या वर्षी अगदी सणाच्या दिवशी यांची अतिक्रमण बेकायदेशीरपणे निष्कासित केली होती. या संदर्भात मी स्वतः विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने यांना विचारणा केली असता आमची चूक झाली असं मान्य करून यांनी या भविष्यात आम्ही या चुका करणार नाही असं मान्य केलेलं होतं. मात्र आजही कुणीतरी यांना पैसे देऊन कुठंतरी पैशाचा प्रभाव दाखवून अचानकपणे बेकायदेशीर नोटीस पाठवलं, ज्या नोटीसला कायदेशीर प्रक्रियेमध्ये कुठेही काही स्थान नाही असं नोटीस पाठवून बेकायदेशीरपणे आज 10 तारीख आहे ना, आज दिनांक 10/2/2025 रोजी बेकायदेशीर म्हणजे चुकीची माहिती पोलीस प्रशासनाला देऊन मोठा फौजफाटा घेऊन या ठिकाणी इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी अतिक्रमण निष्कासित करण्यासाठी आलेले होते.
मूळ या या ठिकाणी असलेल्या अनुसूचित जाती जमातीच्या लोक व्यक्तींकडे काय पुरावे आहेत किंवा काय हे न बघता बेकायदेशीरपणे घुसखोरी करून यांची अतिक्रमणं तोडली गेली, नुकसान केलं गेलं. अतिक्रमणाची जी कार्यवाही आहे ती मी आल्यानंतर समजावून सांगितलं त्या अधिकाऱ्यांना की हे चुकीचं काम तुम्ही करताय. त्या ठिकाणी तहसीलदार साहेब मान्य करतायत की हो, चुकीची कारवाई सुरू आहे. पोलीस प्रशासनासमोरही घडतंय की हो, त्यांच्या लक्षात येते चुकीची कारवाई करायची. मात्र जो काही तो अधिकारी आहे त्याची ठाम भूमिका हीच आहे की मला काही करून हे अतिक्रमण काढायचं आहे, कारण मला वरतून आदेश आहे. आम्ही त्या वरतून आलेल्या आदेशाची प्रत मागतो तर नाही म्हणे, ओरली आदेश आहे, तोंडी आदेश झालेला आहे. नंतर बाजू पलटी मारून घेतात की नाही, मी तहसीलदारांनाही पत्र दिले. तहसीलदारांचं पत्र दाखवा म्हणे तर नाही, तहसीलदारांनी मी तुम्हाला तोंडी असं अतिक्रमण काढायला सांगितलंय. या सर्व बाबी बघितल्यानंतर हे लक्षात येते की कुठंतरी या ठिकाणी आर्थिक देवाणघेवाणीमधून हे अतिक्रमण निष्कासित करायचे, कारण या ठिकाणी जे काही वस्तीवाले जे आदिवासी समाजाचे काही लोक आहेत यांचे एका व्यक्तीसोबत थोडेसे वाद झालेले होते. त्या वादाचं त्या त्या व्यक्तीने दिलेले एक चॅलेंज आहे की मी जिवंत असेपर्यंत तुम्हाला इथं राहू देणार नाही. म्हणून या अधिकाऱ्यांना तो पैसा पाणी, गडगंज व्यक्ती आहे, 2 नंबरचा पैसा कमवतोय का काय माहीत नाही, या अधिकाऱ्यांना ते पैसे देऊन या ठिकाणांचं ते अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न करतायत. मात्र विद्रोही आदिवासी महासंघाची कायदेशीर बाजू एवढी भक्कम आहे की गेली 3 तासापासून यांना माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर आता देता येत नाही की हे अतिक्रमण आम्ही काढतोय ते कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे. अतिक्रमण काढण्याच्या अगोदर यांनी बेकायदेशीरपणे 1 वर्षापूर्वी बंद झालेल्या हायकोर्टाच्या जजमेंटची कॉपी आमच्यासमोर ठेवली, जी लेफ्ट झालेली आहे. नवीन प्रक्रिया आम्ही त्यांना सांगतोय की काय आहे, तर त्याचं उत्तरही त्यांच्याकडे नाही. फक्त पदाचा आणि आपण एक अधिकारी असल्याचा एक रुबाब म्हणून किंवा आता अपमान होऊ नये म्हणून कुठंतरी चुकीच्या प्रक्रिया अवलंबून हे अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न करतायत. मात्र माझा या प्रशासनाला निर्वाणीचा इशारा आहे, जर आता ह्या मिनिटापासून कुठल्याही अतिक्रमणधारक जे आहे तिथल्या आदिवासी समाजाचे यांच्या कुठल्या झोपडीला जर धक्का लावाल तर त्याचे परिणाम जसंच तसे तुम्हाला भोगावे लागतील. इरिगेशन डिपार्टमेंट असेल तर त्यालाही कायद्याच्या चौकटीत राहून काम करावं लागतं. आम्ही सर्वसामान्य आहोत तर आम्हालाही कायद्याच्या चौकटीत बसून हे काम करावं लागतं. मात्र कुठंतरी बेकायदेशीरपणे आणि एक सक्षम अधिकारी असताना बेकायदेशीरपणे जर काम करत असेल तर अशा अधिकाऱ्याचा सर्वप्रथम मी विद्रोही आदिवासी महासंघ आणि सर्व सामाजिक संघटना ज्या आहेत आदिवासींच्या त्यांच्या वतीने आणि स्थानिक त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातल्या आदिवासींच्या वतीने त्याचा निषेध करतो का असा नालायक अधिकारी ऑलरेडी नाही असला पाहिजे डिपार्टमेंटमध्ये कुठले तरी. मी या डिपार्टमेंटला आता सांगू इच्छितो आणि आमच्या लोकांना आश्वासित करू इच्छितो की आपल्या अतिक्रमणाला बेकायदेशीरपणे कुणीही धक्का लावणार नाही आणि यांनी त्याचा धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर जशास तसं उत्तर आता प्रशासनाला मिळून जाईल.